ही कविता. वेगळ्या रंगाच्या जणू एकसारख्या छबी, थोडी माझ्यासारखी ती, थोडी तिच्यासारखी मी. भावनांच्या छताला आडोसा शोधणारी, छोटा आनंद अलगद वेचणारी. अपेक्षांचं ओझं कधी जास्त कधी कमी, थोडी माझ्यासारखी ती, थोडी तिच्यासारखी मी. पंखांना तिच्या कधी घेता येते भरारी, जमिनीला माझ्या आवड उंचावरची भारी. पाठमोऱ्या आमच्या जुळलेल्या आकृती, थोडी माझ्यासारखी ती, थोडी तिच्यासारखी मी. बहिणीचं नातं असून एकवटली सारी, कधी मैत्रीची थाप कधी माया माझ्या परी. मैत्री आणि मायेची सांगडच आगळी, थोडी तिच्यासारखी मी, थोडी माझ्यासारखी ती. तिला ठेच लागताच कधी मी तिला शहाणी करी, तर कधी माझेच छप्पर असे तिच्यावरी. थोडी तिच्यासारखी मी, थोडी माझ्यासारखी मी.
मी ऊन तू सावली, डोळ्यातली बाहुली, ना दृष्ट लागो कधी, जपते तुला ओंजळी. डोळ्यात स्वप्न तेज, दोन ओठ एक गीत, विणला दुहेरी गोफा अलवार साजणू. एकाच रंगातले आम्ही इंद्रधनू. हो सुटतील हात येवो वादळे कितीही, जीवा भावाच्या सख्या अशा आम्ही दोघी, अशा.